पालकांनो, तेरा ते सतरा वर्षाच्या मुलांकरता आपण हे जरूर करणं आवश्यक आहे. जशी जशी मुलं आणि मुली वयात येतात तसतसा त्यांचा पालकांशी असणारा संवाद कमी व्हायला लागतो. पालकांशी बोलताना बऱ्याच गोष्टी ते फिल्टर करून सांगतात. तुमच्याशी प्रत्येक गोष्ट ते शेअर करतीलच असं नाही आणि त्यामुळे कधीकधी त्यांचं वागणं आपल्याला कोड्यात टाकतं, गोंधळात टाकतं. मुलं नेमकी काय विचार करत असतील, त्यांच्या भावना काय असतील, त्यांची मतं काय असतील, त्यांच्या डोक्यात त्यांच्या मनात काय चालू असेल, असे प्रश्न आपल्याला पडतात. आणि ज्या मुलाला आपण आतापर्यंत आपलं मूल म्हणत असतो ते आपलं मूल आपल्याला आता परकं वाटायला लागतं. इतका आपल्या दोघांच्या संवादामध्ये अंदाजाने किंवा फरकाने खूप जास्त अंतर पडायला लागतं आणि मग आपल्याला कळत नाही की या मुलांच्या मनातलं आता आपण कसं ओळखायचं. कारण मुलं तुमच्याशी बोलताना खूप बाबी हातच्या राखून ठेवतात. त्यांना हे पूर्ण माहिती असतं की तुम्हाला काय सांगितलं पाहिजे, कोणत्या गोष्टी सांगितल्यावर तुमचं काय मत त्याच्यावर प्रदर्शित होणार आहे, कोणत्या गोष्टी या न सांगणंच इष्ट आहे. म्हणून आज आपण असा विचार करणार आहोत की आपल्या मुलांशी बोलताना आपण जर काही विशिष्ट गोष्टींवरती जास्त भर देऊन त्यांच्याशी संवाद साधला तर नेमकं त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे याच्यापैकी काहीतरी थांगपत्ता आपल्याला नक्की लागू शकतो. तुम्ही जेव्हा मुलांशी बोलता त्यावेळेला सहज सहज त्याच्याशी या गोष्टी बोला की तुला कोणीच समजून घेत नाही असं तुला केव्हा वाटतं? ज्यावेळेला मुलांना आपल्याला काहीतरी सांगायचं असतं, मुलांना त्यांच्या काही बाबी शेअर करायच्या असतात, त्यांची काही मतं ठामपणाने मांडायची असतात, त्यांच्या काही गरजा तुमच्यासमोर मांडायच्या असतात आणि तुम्ही मात्र त्या मान्य करायला तयार नसता. त्यांना असं वाटतं की मला जे म्हणायचे ते माझ्या आईवडिलांना समजूनच घेता येत नाही. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत हे तुम्ही मुलाला विचारा. तसंच तुम्ही त्याला असंही विचारू शकता की जेव्हा तुला खूप राग येतो त्यावेळेला नेमकं तुझ्या मनात काय सुरू असतं? मग मुलालाही हे कळेल की कोणत्या गोष्टीचा माझ्या मनाला त्रास होतोय, कोणत्या गोष्टीमुळे माझ्या भावनांचा कल्लोळ वाढत जातोय, मला राग येतोय. मुलंही तसा विचार करायला लागतात आणि किमान पाच गोष्टींपैकी दोन गोष्टी तरी ते तुमच्याशी शेअर करतात की आई किंवा बाबा असं असं झालं की मला खूप राग येतो. मग आपण पालक या नात्याने या गोष्टी कशा डायल्यूट करता येतील, कशा टाळता येतील, कमी कशा करता येतील हाही विचार करू शकतो. मुलांशी आपण असं म्हणू शकतो की असं काही आहे का की ज्याच्यामुळे तुला खूप टेन्शन येतं? जसजशी मुलं मोठी होतात तसतसा त्यांचा ताण, त्यांचा स्ट्रेस, त्यांचं दडपण वाढत जातं आणि त्याची कारणं आणि त्याचे विषय अगदी वेगळे असतात. आपल्याला वाटतं मुलांना फक्त अभ्यासाचं दडपण आहे, पण अभ्यासाच्या दडपणाबरोबरच परफॉर्मन्स परीक्षेत जो द्यायचा आहे त्याचंही दडपण असू शकतं.
पिअर प्रेशर असू शकतं, अन्य काही कारणं जी आपल्याला ठाऊकच नसतात. तर आपण जर मुलांशी हे बोललो तर आपल्याला त्यांच्या मेंदूत, त्यांच्या मनात काय चालू आहे, त्यांना एखाद्या गोष्टीचं दडपण आहे का हेही कळेल. तुम्ही असं म्हणू शकता त्यांना की तुझा एकतरी मित्र किंवा तुझ्या आयुष्यामध्ये एक तरी व्यक्ती अशी आहे का जिच्याशी तू सगळं काही मोकळेपणाने बोलू शकतेस किंवा शकतोस. असं कुठला तरी तुझा मित्र किंवा मैत्रीण आहे का ज्याच्याशी तू सगळं शेअर करू शकतो. म्हणजे आपल्या मुलाला त्याच्या भावना शेअर करण्यासाठी कुठली तरी जागा आहे एवढं जरी आपल्याला कळलं तरी आपल्याला हायसं वाटतं. कारण मुलांनी मोकळेपणाने बोलणं, संवाद करणं, आपल्या मनातल्या भावना मग त्या चुकीच्या असतील, बरोबर असतील, पण त्या किमान त्याच्या समवयस्क मुलांबरोबर तरी त्याने ते बोलल्या पाहिजेत. आपल्याला या गोष्टी कळल्यानंतर काय होतं की मुलांना त्यांच्या भावनांचं विरेचन किंवा त्यांचा आउटलेट कुठेतरी मिळतो आहे हे आपल्याला कळायला लागतं. आपण मुलांना असं म्हणू शकतो की तुला असं वाटतंय का की आम्ही तुझ्याकडनं खूप जास्त अपेक्षा करतोय, तसं असेल तर सांग. कधीकधी मुलं आपल्या अपेक्षांच्या खाली इतके दडून दडपून जातात आईवडिलांच्या अपेक्षांच्या खाली. कारण आईवडिलांची अपेक्षा चुकीची असते असे नाही, पण ती कधीकधी अवास्तव असू शकते. कधीकधी ती अशा पद्धतीची असू शकते की ती खरोखरच पूर्ण होईल की नाही. आणि काही पालक तर आपल्या इच्छा या मुलांच्या अपेक्षांमध्ये परावर्तित करत असतात. त्यामुळे हाही प्रश्न मुलाला विचारा. मुलाला असं विचारू शकता तुम्ही की तुला जर घरात किंवा शाळेत काही बदल करायला सांगितला तर काय बदल करायला तुला आवडेल. म्हणजे आत्ता प्राप्त परिस्थितीमध्ये जी व्यवस्था चालू आहे, शिक्षणाची असेल, कौटुंबिक असेल, त्याच्यात काही चांगले बदल आपल्याला करता येतील का हेही आपल्याला कळू शकतं. मुलांना हा प्रश्न जरूर विचारा की तुला असं कधी वाटतं की मी तुझं म्हणणं ऐकूनच घेत नाही आहे. मुलांची ही नेहमी तक्रार असते काउन्सिलिंगच्या वेळेला की मॅडम आम्हाला काही सांगायचं असतं पण आम्हाला घरात से नाही, आमच्या मना मताला महत्त्व नाही, आमचं म्हणणं कोणी ऐकूनच घेत नाही. पालकांनो, या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही मुलांशी नकळतपणे असा सहज संवाद केलात आणि त्यातून या गोष्टी शोधून काढल्यात तर या मुलांच्या मनामध्ये, विशेषतः तेरा ते सतरा वर्षाच्या मुलांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे हे आपल्याला कळू शकेल. धन्यवाद.